UPSC परीक्षेत IFS म्हणून निशांत देशमुखचे यश. जवळे कडलग येथील माजी आमदार कैलासवासी दत्ता देशमुख यांचे पणतू व श्री मिलिंद बाळासाहेब देशमुख यांचे सुपुत्र चिरंजीव निशांत याची UPSC मार्फत भारतीय वनसेवा, इंडियन फॉरेस्ट सर्व्हिसेस 2023 परीक्षेत निवड झाली आहे. निशांतचे प्राथमिक शिक्षण अमृतवाहिनी मॉडेल स्कूल, संगमनेर तसेच माध्यमिक शिक्षण ध्रुव अकॅडमीत झाले असून तो कृषी महाविद्यालय, पुणे येथून कृषी विषयात पदवीधर आहे. पहिल्यापासून तो अभ्यासात हुशार व सातत्य ठेवणारा विद्यार्थी आहे. तसेच त्याची मोठी बहीण अल्पा देशमुख ही उपशिक्षण अधिकारी या पदावर कार्यरत असून ती त्याची मोठी प्रेरणा आहे. निशांत ग्रामीण भागातून व शेतकरी कुटुंबातून असल्याने त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे. पत्रकार निरंजन देशमुख, लोकमान्य वार्ता.